संत तुकोबांनी जगण्याचं तत्वज्ञान अभंगाच्या माध्यमातून सोप्या भाषेत सांगितलं, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं.
जगद्गुरू श्री तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी 375वा सदेह वैकुंठगमन सोहळ्यानिमित्त देहू इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वारकरी संप्रदायातील सर्वश्रेष्ठ जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार विजय शिवतारे, शरद सोनवणे, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, देहू संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे, अक्षय महाराज मोरे, आळंदी संस्थानचे योगी निरंजननाथ आदी उपस्थित होते. या प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले विचार मांडले. यावेळी वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.